हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. वुमन सिरीजमध्ये आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये menopause बद्दल बोललो. पहिल्या व्हिडिओमध्ये menopause नक्की कशामुळे होतो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये menopause आपण छान पद्धतीनं सामोरं कसं जाऊ शकतो आणि आजचा तिसरा व्हिडिओ आहे menopause जरी काही प्रॉब्लेम्स येत असले, जरी ह्याच्यामध्ये हे जे काही रेग्युलर सिम्पटम्स सांगितले हे जरी येत असले तरी menopause हा काळ एजिंग आणि menopause हे दोन्ही हँड इन हँड जात असल्यामुळं अनेक वेळा जेव्हा सिम्पटम्स वाढतात तेव्हा कधी डॉक्टरांना नक्की दाखवायचं आणि डॉक्टरांना दाखवण्याचं कारण काय, ह्या दोन्ही गोष्टी आपण बघणार आहे. तर menopause मध्ये डॉक्टरांना कधी दाखवायचं किंवा डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायचा, त्या सगळ्या गोष्टी आपण बघूया. आता menopause म्हटल्यावर इथं आले पिरियड्स आणि प्रत्येक स्त्री ही वेगळी आहे, प्रत्येक स्त्रीची अनुवंशिकता वेगळी आहे, प्रत्येक स्त्रीची पिरियड्सची हिस्ट्री वेगळी आहे, प्रत्येक स्त्रीची प्रेग्नन्सीची डिलिव्हरीची हिस्ट्री वेगळी आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा कंबाईन होतात तेव्हा त्या स्त्रीची त्या पिरियड्सची हिस्ट्री म्हणून किंवा एक गायनॅक हिस्ट्री म्हणून ती बनते. आता जेव्हा एवढ्या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत होत असतात तेव्हा अर्थातच प्रत्येक स्त्री ही वेगळी आहे, प्रत्येक स्त्रीचा menopause वेगळा आहे, प्रत्येक स्त्रीमध्ये असलेले menopause चे सिम्पटम्स वेगळे आहेत, त्याची इंटेन्सिटी वेगळी आहे आणि त्या इंटेन्सिटीप्रमाणे येणाऱ्या सिम्पटमचा जो एंड रिझल्ट आहे तोही प्रत्येकीचा वेगळा आहे. आता हे सांगण्याचं कारण असं आहे की जनरली जेव्हा मैत्रिणी असतात किंवा आई किंवा स्त्रिया एकमेकींशी बोलत असतात तेव्हा कुठली तरी स्त्री सांगत असते की मला menopause मध्ये खूप त्रास झाला पिरियड्सचा, मला एक एक महिना डिस्चार्ज होत होता, मला पंधरा पंधरा दिवस क्लॉट्स जायचे, मला खूप त्रास व्हायचा, मला सतत व्हाईट डिस्चार्ज जायचा किंवा खूप मला पोटात दुखायचं, दोन तीन महिने पिरियड जायचे नाहीत आणि मग अचानक पिरियड जायचे आणि तेव्हा मला आठ दहा दिवस झोपून राहायला लागायचं. आणि ह्या आणि सतत अशा गोष्टी म्हणजे सहन केलेल्या गोष्टी, म्हणजे मी कसा तो त्रास काढला वगैरे ह्या गोष्टी आपण खूप ऐकत असतो, म्हणजे लहानपणीपासून ऐकत असतो. Not necessary आपण menopause मध्ये असताना कधीतरी आई सांगत असते आजीला, अगं मला असा असा त्रास झाला, मी पंधरा दिवस झोपून होते, आठ दिवस झोपून होते, असं होतं तसं होतं. मग याच्यामध्ये मी जेव्हा माझ्याकडे येणाऱ्या स्त्रियांना विचारते किंवा त्या दुसऱ्या कोणाबद्दल तरी विचारते, तुम्ही डॉक्टरांना दाखवलं का, तर इथं शंभरपैकी एक साधारण पंच्याऐंशी वेळा नाही असं उत्तर येतं. मग का नाही दाखवलं, तर मग menopause मध्ये असं होतंच ना, मग माझ्या मैत्रिणीला झालं होतं, माझ्या अजून एका मावशीला झालं होतं आणि मी जेव्हा सांगितलं तेव्हा त्या मला म्हणाल्या की हा त्रास होतोच, म्हणजे आता menopause चालू झाला म्हणजे कसंही ब्लिडिंग होणार, खूप जास्त होणार, क्लॉट्स जाणार, व्हाईट डिस्चार्ज जाणार, कंबर दुखणार, इन्फेक्शन होणार, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होणार, हे सगळं होतंच, म्हणजे ह्याच्यामध्ये काही विशेष काही नाही आहे. आणि जेव्हा अशा गोष्टी खूप सतत व्हायला लागतात आणि मग त्याच्यातून हळूहळू रोगाची सुरुवात होते. आता इथं ह्या स्टेजला आता समजा एखाद्या स्त्रीला तीन आठवडे सलग ब्लिडिंग होते, पहिल्या पिरियडला झालं ठीक आहे, तिनं काहीतरी ॲडजस्ट होते बॉडीमध्ये, ठीक आहे. दुसरे पिरियड लगेच आले पंधरा वीस दिवसानं, परत पंधरा वीस दिवस तिचे त्याच्यामध्ये गेले, असं गेले तीन चार महिने चालू आहे. आणि ती स्त्री फ्रस्ट्रेटेड आहे लिटरली, तिचं प्रचंड ब्लिडिंग होतंय, ती पिरियड पॅन्टी असो किंवा तो पॅड असो, टेम्पॉन असो, जे काही ती वापरते ते वापरून वापरून ती जागा ओलसर राहून त्या जागी रॅश आलेत, फंगल इन्फेक्शन आलंय आणि एकूण स्त्री गळून गेली आहे ती. पण ह्यावेळी तिनं करायला काय पाहिजे, ह्यावेळी तिनं पहिल्या पिरियड्सला बघितलं ठीक आहे, पण सेकंड पिरियडला सुद्धा जेव्हा पहिल्या पिरियडला सुद्धा जर लिमिटेड डेज असेल तर महिना महिना ब्लिडिंग होते आणि तुम्ही अंगावर काढताय हे चुकीचं आहे. आणि जेव्हा परत हा असा त्रास होतो तेव्हा जर तुम्ही डॉक्टरांना भेटला तर काय होतं, तर सगळ्यात सोपी गोष्ट, आपलं रक्त चाललंय, रक्त कमी होतं, अगदी साध्या भाषेत रक्त आपलं जे एक्स्ट्राचं वाहून चाललंय किंवा जे काही पिरियड्समध्ये चाललंय ते रक्त आपलं कमी होत जातं, हिमोग्लोबिन कमी होत जातं. आधीच भारतीय स्त्रियांना किंवा जगातच एकूण आयर्न डिफिशियन्सी असते, रक्तामध्ये हिमोग्लोबिनची कमी असते आणि मग ह्या स्टेजला सतत ब्लिडिंग होऊन आणि मग ते जेवण जात नाही, एक बारीक कणकण येते, काम करवत नाही आणि एक अशा आजारपणाच्या स्टेजला ती स्त्री पोहोचलेली असते. मग पहिल्यांदाच जर तुम्ही इथं आला की असा असा त्रास होतोय आणि आपण काय करू शकतो ह्याच्याबद्दल, तर definitely each and every doctor will help you, कारण ह्या सगळ्याला उपाय आहे. जेव्हा तुम्ही खूप दिवसानंतर येता तेव्हा तुमचं हिमोग्लोबिन तीन चारवर जातं किंवा आतमध्ये इन्फ्लमेशन म्हणजे सूज आलेली असते गर्भाशयाला किंवा आतमध्ये कुठल्या तरी मोठ्या रोगाची सुरुवात झालेली असते आणि आपण असं होतंच आणि कॅन्सर तर नसेल ना, असं काहीतरी मला होणार नाही ना, ह्या भीतीनं आपण दाखवत नाही आणि न दाखवल्यामुळं जे एवढंच असतं आणि जे पटकन एक एखाद्या महिन्याच्या औषधानं पूर्ण क्लिअरली बरं होऊ शकतं अशी गोष्ट आपण आपल्याला एक आयुष्यभर त्रास देणारी, कॉम्प्रोमाइज्ड लाईफ जगू शक जगायला लावणारी आजारपण ह्याच्याकडे आपण स्वतःला ढकलतो. तर पहिल्यांदा पटकन दाखवल्यानंतर अगदी साधा ॲनेमिया असू दे किंवा मग कुठलेही पुढचे आजार असू देत, याचे इन्व्हेस्टिगेशन्स होतात. पटकन तुम्हाला रक्त चेक करायला सांगितलं जातं, मग त्याच्यात नक्की फक्त आयर्न डिफिशियन्सीच आहे का तुमचं हॉर्मोनल एक्स्ट्रीम इम्बॅलन्स झाला आहे, सोनोग्राफी एखादी करायला सांगितली जाते जर गरज पडली तर, जशा गरज लागतील तशा टेस्ट केल्या जातात. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा घाबरणे हा फार मोठा फॅक्टर असतो की काहीतरी आलं तर.
आता मला एक सांगा, एखादी एखाद्या रोगाची प्रक्रिया तुमच्या शरीरात ऑलरेडी सुरू झालेली आहे, it is there, ही तुम्हाला साइन्स अँड सिम्पटम्स दाखवतीये आणि तुम्ही घाबरून जर घरात बसला की नाही असं काही निघालं तर आणि असं काही झालं तर, तर तुम्ही स्वतःला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासामध्ये ढकलता आहात. कारण कुठल्याही रोगाची अगदी जेव्हा सुरुवात असते, मग तो आयर्न डिफिशियन्सी ॲनेमिया असू दे किंवा गर्भाशयाला आलेली सूज असू दे किंवा अगदी कॅन्सरसुद्धा असू दे, तो अगदी जेव्हा प्रायमरी स्टेजला असतो आणि पटकन दाखवला जातो तेव्हा तो पूर्णपणे बरा होतो. त्याचा त्याच्या स्त्रीला, त्याच्या घरच्यांना कसलाही अतित्रास होत नाही आणि menopause नंतरचं जे आयुष्य आहे ते उत्तम पद्धतीनं ती स्त्री जगू शकते. त्यामुळं पटकन दाखवणं, पटकन त्याच्यावर उपचार घेणं आणि त्या आजारातून पटकन बाहेर पडणं हे सगळ्यात जास्त श्रेयस्कर ठरेल. दुसरी गोष्ट इथे अशी होते menopause, पहिली आपण बघितली मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीज, दुसरी सतत होणारे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. ह्याच्यामध्ये एक फॅक्टर असा आहे की वॉटर इंटेक खूप कमी असतो आणि menopause स्त्रिया थोडा मोर प्रोन टू असतात. तर जे बा आधी सांगितलं तेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनला पटकन दाखवा, अंगावर काढू नका. अनेक स्त्रियांनी युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन अंगावर काढल्यामुळं अगदी किडनीपर्यंत इन्फेक्शन गेलेल्या केसेस आम्ही बघितलेल्या आहेत. त्यामुळं दोन तीन दिवसाचं औषध घेऊन तुम्हाला बरं व्हायचं आहे का तुम्हाला तुमचा रोग किडनीपर्यंत न्यायचा आहे हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तिसरी गोष्ट आहे वजायनल ड्रायनेस आणि सेक्शुअल डिझायर कमी होणं. वजायनल ड्रायनेस जसं मी आधी सांगितलं, इस्ट्रोजन कमी होतं त्यामुळे वजायनल ड्रायनेस येतो आणि त्यामुळं जेव्हा फिजिकल रिलेशन्स होतात तेव्हा ते त्रासदायक होतात, पेनफुल होतात आणि एक एकूणच डिझायर कमी झाली असल्यामुळं शारीरिक संबंध नकोसे वाटतात, त्याची डिझायर कमी होते. आता हे काही फेजमध्ये होणं, काही फेज पुरतं होणं हे अगदी अंडरस्टँडेबल आहे, समजून घेऊ शकतो. पण ही फेज जर खूप लाँग टर्म स्ट्रेच झाली, दहा बारा पंधरा वर्ष, आणि याच्यामध्ये तुमचे जे आपण म्हणतो संबंध कायमचेच बंद झाले किंवा अगदी नसल्यासारखेच बंद झाले, तर याचा स्त्रियांच्या शरीरावर काहीतरी परिणाम होतोच, पण त्याच्यापेक्षा जास्त पुरुषांच्या मानसिक आणि शारीरिक दोन्ही हेल्थवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं ह्या गोष्टीसाठी सुद्धा अतिशय छान होमिओपॅथिक औषधं आहेत. तुम्ही या काउन्सिलिंग करून आपण बोल बोलतो, त्याच्याबद्दल जे काही सोल्युशन असेल ते आपण काढतो. आणि ह्या जो डायलेमा असतो आणि घरामध्ये जे एक टेन्शन असतं नवरा आणि बायकोमध्ये, ते ते टेन्शन रिलीज होतं आणि ते दोघंजण एकमेकांबरोबर त्यांचं आयुष्य पुन्हा एकदा उत्तम पद्धतीनं जगू शकतात.
आता चौथी गोष्ट आहे सायकोलॉजिकल. तुम्हाला मी आधीही सांगितलं आहे, बोला, कम्युनिकेशन ठेवा. हे करूनसुद्धा तुम्हाला खूप डिप्रेशन, खूप चिडचिड, ब्रेन फॅग, डोक्यात मुंग्या येणं, रडायला येणं, काही इमोशनल म्हणजे तुम्हाला कंट्रोलच नाही होत आहे कसंच कुठलंच इमोशन, तर इथंसुद्धा तुम्हाला उत्तम पद्धतीची औषधं अवेलेबल आहेत जी तुम्हाला बॅक टू नॉर्मल you, म्हणजे तुम्ही जे नॉर्मल होता त्याच्यापर्यंत आणून ठेवते आणि तुम्हाला जो रोजच्या आयुष्यात लागणारा जो सायकोलॉजिकल बॅलन्स आहे तो तुम्हाला पुन्हा मिळवून देते. परत ह्याच्याबरोबर मी आधी जसं सांगितलं तसं हाडं दुखणं, सांधे दुखणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही पटकन दाखवून घ्या. हल्ली ब्लड टेस्ट अवेलेबल आहेत, ब्लड टेस्ट पटकन करून घ्या, बोन डेन्सिटी करून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं. पटकन एखादं सप्लिमेंट सुरू केलं तर हे प्रॉब्लेम इमिडिएटली थांबतात. तीच गोष्ट आहे कार्डिओव्हॅस्क्युलर सिम्पटम्सची, बी पी वाढणं, त्याच्यामुळे डोकं दुखणं किंवा चक्कर येणं किंवा तोंडाला कोरड पडणं, अंगातली शक्ती जाणं की जे कमी झा बी पी झाल्याची लक्षणं आहेत, हे सगळं तुम्ही लगेच दाखवून घ्या, चेक करा आणि त्याच्यावर मेडिकेशन गरज असेल तर मेडिकेशन सुरू करा, नसेल तर लाईफस्टाईल चेंजेस असतील तर लाईफस्टाईल चेंजेस करा आणि हे सगळे प्रॉब्लेम पटकन सॉल्व्ह करा. काहीतरी झालं असेल किंवा काहीतरी होईल किंवा काहीतरी निघेल ह्या भीतीनं डॉक्टरांकडे जायचं टाळू नका, कारण त्यामुळं जो ऑलरेडी तुमच्या शरीरात एखादा जर आजार आहे, जो साधा अगदी ॲनेमिया आहे किंवा कॅन्सर आहे, तो जास्त पसरतो आणि तुमचं जास्त डॅमेज करतो. हल्ली आता कोणताही असा आजार नाही की तो जो बरा नाही करता येत, एवढी छान आपली मॉडर्न मेडिकल सिस्टीम डेव्हलप झालेली आहे. पण तरीही तुम्ही तुम्ही जर लवकर स्टेजला आला तर तुमच्यासाठीच ते फार चांगलं असणार आहे, तुमच्या शरीरासाठी चांगलं असणार आहे, अर्थातच तुमच्या फॅमिलीसाठी सुद्धा चांगलं असणार आहे. त्यामुळं घाबरून जाऊ नका, जे काही असेल ते पटकन डॉक्टरांशी कन्सल्ट करा आणि तो इश्यू सॉल्व्ह करा आणि पोस्ट मेनोपॉझल लाईफ तुमचं अतिशय सुंदर पद्धतीनं, जसं आधी तुम्ही मनमुराद जगला त्याच पद्धतीनं अतिशय फिट शरीर, फिट मन हे घेऊन तुमच्या फॅमिलीबरोबर भरपूर एन्जॉय करा. आणि जेव्हा तुम्ही आपण म्हणतो ना मागं वळून पाहताना, तेव्हा आपल्याला वाटेल अरे सेवन्टीजमध्ये किंवा सेवन्टी फाईव्हमध्ये जेव्हा आपण असू तेव्हा वाटेल मी माझ्या शरीराची योग्य काळजी घेतली, मी माझ्या menopause मध्ये एकूणच सगळ्या जर्नीमध्ये मी स्वतःच्या हेल्थला महत्त्व दिलं, त्याच्यामुळं माझी हेल्थ उत्तम राहिली आणि ही माझ्यासाठी तर गिफ्ट आहेच की मी हेल्दी आहे, मी एन्जॉय करते, पण ती माझ्या मुलाबाळांसाठी सुद्धा, माझ्या लाईफ पार्टनरसाठी सुद्धा गिफ्ट आहे की आपली लाईफ पार्टनर, आपली आई, आपली आजी, आपली मावशी जे कोणी असेल ती इतकी छान फिट आहे की तिच्याकडं काही तिच्याकडं गेलं की ते असे पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात आम्हाला. एक म्हातारं माणूस आहे आणि म्हणून कंटाळवाणं आणि आजारी हे आपल्याला आपल्या म्हातारपणी करायचं नाही आहे आणि ते आपण डेफिनेटली करू शकतो जर ह्या सगळ्या छान काळजी घेतल्या, गरज लागेल तेव्हा डॉक्टरांची मदत घेतली आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तर पोस्ट मेनोपॉझल लाईफसुद्धा अतिशय सुंदर असणार आहे, ह्यात काही शंका नाही. ठीक आहे, तर सगळ्याजणी काळजी घ्या, मस्त menopause एन्जॉय करा, पोस्ट मेनोपॉझल लाईफसुद्धा एन्जॉय करा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.